महाराष्ट्र राज्यात पीडित पुरुष वर्गासाठी पुरुष आयोगाची स्थापना करावी अशी मागणी महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभा शेलार यांनी महाराष्ट्र शासनाला केली आहे. महाराष्ट्र राज्यात पीडित पुरुष वर्गासाठी पुरुष आयोगाची स्थापना करावी याबाबत महाराष्ट्रामध्ये अत्याचार विरोधात ज्याप्रमाणे महिला आयोग आहेत, त्याचप्रमाणे पुरुष पीडित असणाऱ्या पुरुष वर्गासाठी पुरुष आयोग याची स्थापना करावी. आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण असल्यामुळे आणि महिलांच्या बाजूने कायदा असल्यामुळे काही विकृत मानसिकतेच्या महिला त्याचा गैरफायदा घेत आहेत. यामुळे महाराष्ट्र शासनाने पुरुष आयोगाची स्थापना करावी, जेणेकरून पुरुष वर्ग आणि महिला वर्ग यांच्यात विनाकारण भांडणे व अत्याचार होणार नाहीत. तसेच घरगुती जी भांडणं असतात तीही बंद होतील व इतर काही महिला पुरुषांवर अत्याचार करतात, खोटे विनयभंग, खोटे बलात्कार सांगून गुन्हे दाखल करतात, यावर आळा बसेल आणि पुरुष वर्ग यांना न्याय व हक्क मिळण्यात थोडी मदत होईल. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की त्यांनी पुरुष वर्गासाठी महाराष्ट्रामध्ये पुरुष आयोगाची स्थापना करावी आणि समस्त पुरुष वर्गाला न्याय मिळावा अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना mhahableshor दरे येथे 25 जानेवारी रोजी करण्यात आली. तसेच मेलद्वारे व पत्राद्वारेही करण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आमच्या महालक्ष्मी आधार फाउंडेशन अंतर्गत भरपूर काही तक्रारी आमच्याकडे येत असतात आणि त्यामध्ये महिलांच्याही तक्रारी असतात आणि पुरुषांच्याही तक्रारी असतात. महिलांच्या पण तक्रारी अशा प्रकारे असतात की नवरा मारत आहे, कोणत्या मुलाने फसवलं की पुरुषाने फसवलं, लग्नाचं आमिष दाखवून वारंवार बलात्कार केले की असे भरपूर काही तक्रारी असतात. तशाच प्रकारे पुरुषांचे पण तक्रारी असतात की ती महिला आम्हाला ब्लॅकमेल करते आहे, की खोटे बलात्काराचे विनय दाखल करायचे म्हणून धमकी देते किंवा विनयभंग किंवा बलात्कार असे भरपूरच. आणि तसे नवरा बायको असतात, त्यामध्ये पण भांडणं होत असतात. त्यामध्ये महिला जो नवरा असतो त्याला मानसिक शारीरिक घरामध्ये त्रास देत असते, शिव्या गाळ्या देत असते. तर पुरुष पण पीडित असतो. काय करावं, कारण कायदा हा महिलांकडून आहे, त्यामुळे पुरुष ज्या पद्धतीने पीडित असल्यामुळे कोणाला आपलं दुःख पण सांगू नाही शकत. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी येत असतात की महिलांना समजवा करून. तर समजवण्याचा तर भाग येतोच. त्याचप्रमाणे महिला आयोग आहे महिलांसाठी, तसंच पुरुष वर्गासाठी पण महाराष्ट्र शासनाने पुरुष आयोग ही चालू करावं आणि त्याप्रमाणे त्यांना हक्क व न्याय मिळवून द्यावं. महाराष्ट्र शासनाकडे माझी एकच विनंती आहे की पुरुष वर्ग आणि महिला वर्ग हे समान कायदाहीच करावा आणि त्याचप्रकारे पुरुष महिला आयोग, पुरुष आयोग हे स्थापन करावं आणि पुरुष जे पीडित आहेत त्यांना न्याय व हक्क मिळवून द्यावा. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.